Audio Jungle. Audio Jungle.
निजामपूर जिल्हा परिषद उमेदवार ॲडव्होकेट राजीव अशोक साबळे यांचा गाठीभेटींवर भर. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Police News 24. राजकारण म्हणजे केवळ व्यासपीठावरील भाषण नाही, तर तो माणसां माणसांमधील विश्वासाचा सेतू असतो. हेच पुन्हा एकदा सिद्ध करत आहेत निजामपूर जिल्हा परिषद मतदारसंघाचे उमेदवार ॲडव्होकेट राजीव अशोक साबळे. संपूर्ण मतदारसंघात वैयक्तिक संपर्क साधत प्रत्येक गावात जाऊन ग्रामस्थांच्या गाठीभेटी घेत त्यांच्या सुखदुःखात सहभागी होत ते प्रचार दौरा करत आहेत. हातात माईक नाही, तर मनात माणुसकी आहे आणि म्हणूनच त्यांच्या भेटी औपचारिक न राहता आपुलकीच्या हृदयस्पर्शी ठरत आहेत. मतभेद, पक्षभेद, गटतट विसरून कामासाठी एकत्र येऊया ही त्यांची भूमिका अनेकांना भावते. त्यामुळेच सर्व स्तरातून त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद आणि भक्कम पाठिंबा मिळत आहे. उच्च शिक्षित, तरुण आणि दूरदृष्टी असलेला उमेदवार म्हणून मतदार त्यांच्याकडून अनेक विकास कामांच्या अपेक्षा व्यक्त करत आहेत. प्रमुख बुद्धिमत्ता, विलक्षण स्मरणशक्ती आणि आधुनिक विचारांची देवाणघेवाण या गुणांमुळे ॲडव्होकेट साबळे प्रत्येक संवादात वेगळा ठसा उमटवतात. बोलताना ते केवळ शब्द वापरत नाहीत, तर त्या आठवणी जागवतात, भावनांना हात घालतात. त्यांचे वडील माजी आमदार स्वर्गीय अशोकदादा साबळे यांनी केलेल्या विकास कामांची पुण्याई आजही लोकांच्या मनात जिवंत आहे. दादांनी तेव्हा हे काम केलं होतं, अशा आठवणी सांगताना अनेकांच्या डोळ्यात पाणी येतं, तर चेहऱ्यावर कृतज्ञतेचं हसू उमटतं. त्या आठवणींना आज राजीव साबळे नव्या आशेचा अर्थ देताना दिसत आहेत. बेरोजगार तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणे, विविध शैक्षणिक सुविधा उभ्या करणे, सहकाराच्या माध्यमातून उद्योगधंद्यांना चालना देणे या सगळ्या कामात जिल्हा परिषद सदस्य म्हणून ते नेहमीच अग्रेसर राहिले आहेत. Maharashtra Police News 24 साठी रायगड जिल्हा संपादक उत्तम तांबे.